नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शेका पक्षाचे प्रभाग क्रमांक 81चे उमेदवार आहेत दिपेश दत्तात्रय पाटील. आपल्या प्रभागातील म्हणजेच शिरवणेमधील समस्या सोडविण्यासाठी एक युवा नेतृत्व आपल्यासमोर उभं आहे. गेली 6-7 वर्षे समाजकार्यात अग्रेसर असणारे दिपेश पाटील नागरिकांच्या समस्या सोडविण्यात नेहमीच प्रयत्नशील असतात. मग तो विजेचा प्रश्न असो, लेडीज बारमुळे महिलांना होणाऱ्या त्रासाबद्दल असो वा पार्किंग समस्या आदी समस्यांवर ते नेहमीच आवाज उठवत आले आहेत. भविष्यात राजकारणाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचे सांगत आहेत.
मी जवळपास 6 ते 7 वर्ष झालं राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य करत आहे आणि सामाजिक कार्य करत असताना मी बरेचसे मोर्चे, आंदोलने, तसेच इथं असलेला विजेचा प्रश्न असेल, परत इथे असलेल्या लेडीज बारची समस्या असेल, इथे असलेल्या लॉजची जास्तीची वाढ दिवसेंदिवस वाढत असलेली समस्या आहे, त्या समस्या सोडवण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहे मी. पण ते समस्या सोडवत असताना माझ्याकडे सत्ता कुठल्या पद्धतीची किंवा मी कुठल्या पक्षाशी जॉईन नव्हतो, ते नसल्यामुळे मी ते समस्या सोडवण्यासाठी कुठेतरी कमी पडत होतो. आणि ते कमी पडत असताना शेतकरी कामगार पक्षाचा मी एक विचार केला आणि तो विचार करत असताना मी विचार केला की जर मी निवडणूक लढवून शेतकरी कामगार पक्षातर्फे जर जिंकून आलो तर ही जी सर्व समस्या आहे ही सोडवण्यासाठी मी कटिबद्ध होऊ शकतो किंवा मला ही समस्या सोडवण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचा भरपूर उपयोग होऊ शकतो आणि ही समस्या सोडवताना मला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही.
जनसामान्यांच्या शेका पक्षाच्या माध्यमातून महिलांची सुरक्षा, मुलांना खेळण्यासाठी मैदान, ज्येष्ठांसाठी कार्य या मुद्द्यांच्या पूर्ततेसाठी ही निवडणूक दिपेश दत्तात्रय पाटील लढवत आहेत.
त्यानंतर बऱ्याचशा समस्या आहेत जे जसं की मोठ्या मोठ्या टॉवरमध्ये आपण बघतो, टॉवरच्या खालती उतरल्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, ज्येष्ठ माणसांसाठी असलेला एक बसण्यासाठी असलेली व्यवस्था. पण इथं तुम्हाला जो गावठाण विस्तारचा परिसर जो आहे या परिसरामध्ये ना गार्डन दिसत आहे, ना ग्राउंड दिसत आहे, ना प्लेईंग ग्राउंड. मग लहान मुलं खेळणार कुठे, ज्येष्ठ नागरिक बसणार कुठे, असा प्रश्न माझा सत्ताधाऱ्यांना आहे. कारण की सत्ताधाऱ्यांनी एकही काम केलेलं नाही आणि एकही काम करत नसताना सुद्धा 20 वर्षे सातत्याने जिंकून येत आहेत. ते कुठेतरी संपावं ही माझी इच्छा आहे. म्हणून मी युवा तरुण म्हणून या प्रभागातून माझी निवडणूक लढवत आहे आणि मला आशा आहे, अपेक्षा आहे की इथली जे लोक आहेत, इथली जी जनता आहे ही खूप सुजाण जनता आहे आणि यावेळी नक्कीच बदल घडवून दाखवतील आणि मला प्रचंड बहुमताने विजय करतील, हीच अपेक्षा मी त्यांच्याकडनं बाळगतो.
माननीय विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक, विकास आणि विश्वास ही त्रिसूत्री साधण्यासाठी येत्या 22 एप्रिल रोजी होणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शेका पक्षाचे प्रभाग क्रमांक 81चे उमेदवार दिपेश पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, दिपेश पाटील यांची निशाणी आहे बॅट.
नमस्कार, मी दिपेश दत्तात्रय पाटील, वॉर्ड क्रमांक 81 या प्रभागातून मी शेतकरी कामगार पक्षातर्फे निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी बॅट आहे व मला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
आमचा पुतण्या आहे, आम्हाला चांगलंच वाटलं आहे आणि तरुण पिढी पुढे यावी ही प्रत्येकाची इच्छा आहे. गावातून पुष्कळ जण सदस्य उभे आहेत, पण काहीतरी नवीन व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. त्याच्यामुळे त्याचे काही प्लॅनिंग्स असतील त्याच्या थ्रूने जाणं आम्हाला योग्य वाटतं आहे.
आता 20 वर्ष झाले आपल्या म्हणजे आमच्या या वॉर्डमध्ये जी सत्ता काम करत आहे, कार्य करत आहे, त्या सत्तेने ज्या समस्या आता उत्पन्न झालेल्या आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे पूर्णपणे. जसं की समस्या म्हणजे बारवाल्यांचं समस्या आहे. लेडीज जेव्हा आपण 8 वाजल्यानंतर बाहेर जातो किंवा आमच्या रोडवरती जातो तेव्हा असुरक्षित समजतात स्वतःला, कारण त्यांना छेडणारे बहुतेक म्हणजे 10 नंतर किंवा 9 नंतर बाहेर पडतात आणि त्यांना समजत नाही की कोण कोण बारवाली आहे आणि कोण गाववाली आहे, याच्यामध्ये त्यांना फरक कळत नाही आणि त्याच्यामुळे हे घटना घडत असतात. त्यानंतर मैदानाचा प्रश्न असा आहे की आमच्या गावामध्ये मैदान नाही आहे. मैदान आहे पण तो छोट्याशा स्वरूपात आहे आणि आमच्या गावातली जी मुलं आहेत त्यांना आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय पातळीवर खेळण्याची संधी मिळत नाही आणि ती संधी उपलब्ध व्हावी अशी आमचीही इच्छा, आमची गावकऱ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही तरुण पिढी उभी राहिलेली आहे आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
आमच्या विभागात असलेल्या सध्या म्हणजे तरुणांना रोजगार उपलब्ध नाही आहे. रोजगार आहेत पण इथले स्थानिक नेते कोणी रोजगारासाठी कोणी कोणत्या तरुणांसाठी प्रयत्न करत नाही आहेत. त्यासाठी आम्ही एक असं ठरवलं की आमच्याच वयाचे आणि आमच्यासाठी धडपडणारे माननीय दिपेश पाटील यांच्यासोबत राहून कमीत कमी आम्हाला आमच्या हिशोबाने रोजगार उपलब्ध होईल यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता ह्या वॉर्डमध्ये पार्किंगची बरीचशी समस्या आहे. तर इथे सेक्टर 1मध्ये गॅरेजची भरपूर लाईन आहे, तिथे समोर गॅरेजचेच पार्किंग असते, तर इथे स्थानिक रहिवाशांना गाड्या पार्क करायला भेटत नाही आहे. पुढे मार्केटच्या क्षेत्रामध्ये पण गाड्यांची भरपूर पार्किंग करायची समस्या आहे. त्यामुळे आमच्या एरियामध्ये एक आम्हाला पार्किंग झोन बनवून देणं खूप गरजेचं आहे. येणाऱ्या जाणाऱ्या पब्लिकला वाहनांच्या पार्किंगमुळे येता जाता फुटपाथवरून जायला जागा भेटत नाही, तिथे फेरीवाले असतात, त्यांच्यासाठी एक मार्केट बनवून देणं गरजेचं आहे. ते बाकीचे आता 15 वर्ष स्थानिक नगरसेवक होते, त्यांनी काही करून दिलेलं नाही आहे. तर आमची एक नवीन युवा पिढ्यांची अपेक्षा आहे की माननीय श्री दिपेश दत्तात्रय पाटील हे आमची अपेक्षा पूर्ण करून देतील.